नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील धक्कादायक घटना, आयुध निर्माण कंपनीत स्फोट, 8 जण ठार, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. भंडारा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनीत स्फोट झाला आहे. त्यात 8 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आज सकाळी 11 वाजता हा प्रकार घडल्याची माहिती समोर येत आहे. भीषण स्फोटामुळे हा परिसर हादरला असून दूरपर्यंत स्फोटाचे हादरे बसले आहेत. आयुध निर्माण कारखान्यातील या स्फोटाने नागरिक भेदरून गेले आहेत. या स्फोटाचे कारण काय आहे हे समोर आलेले नाही. या स्फोटाची भीषणता इतकी तीव्र होती की त्याचा आवाज जवळपास 3 ते 4 किलोमीटरपर्यंत गेला आहे. नागरिक भयभीत होऊन रस्त्यावर थांबले तर काही जण घराबाहेर धावले आहेत. भंडारा शहराजवळील जवाहरनगर परिसरात सरकारचा आयुध निर्माण कारखाना आहे. या भीषण स्फोटात आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. तर स्फोटाची तीव्रता पाहता मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. या स्फोटाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. जवाहर नगरातील आयुध निर्माण कारखान्यातील सी सेक्शनमध्ये भीषण स्फोट झाला आहे. त्यात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवण्यात येत आहे.
ए, चिल्ला नको रे.
हो, बोंबलते.